नमस्कार शेतकरी मित्रांनो, सायरा डेयरी फार्म या चॅनलला आपले हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओला चालू करण्याच्या पूर्वी आपण सायरा डेयरी फार्म या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. कमेंटमध्ये आपल्या गावाचे नाव, शहराचे नाव आणि तसेच गायांची किंमत पण टाका, म्हणजे तुम्ही टाकलेल्या किमतीचे उत्तर देण्यात येईल. तुम्ही बघत असाल या व्हिडिओमध्ये सर्व गायी टॉप क्वालिटीच्या गायी आहे. या गायांची दूध देण्याची क्षमता 20 ते 25 लिटर आहे. आम्ही शेतकरी मित्रांना गाई खरेदी विक्री करून देतो. आम्ही फक्त गायीची सडमुखी आणि अंगपडीच्या बोलीत राहतो, इतर कोणतीही जबाबदारी आम्ही स्वीकारत नाही. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही गाय पहिल्या वेताची आहे, दोन दाती आहे आणि प्युअर HF क्वालिटीची गाय आहे. हिची साईट आणि सड पारुंबे एकदम एकसारखे आहे. ही पहिल्याच वेताची गाय आहे. ही कमीत कमी 20 लिटर दूध काढू शकते. तसेच या सर्व गाया HF क्वालिटीच्या गाया आहे, टॉप क्वालिटीच्या गाय आहे आणि या गायांची दूध देण्याची क्षमता 20 ते 25 लिटर आहे. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अशा गाया जर खरेदी करायच्या असेल तर निश्चिंतपणे आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या स्क्रीनवर पण दिलेला आहे. तुम्ही निश्चिंतपणे आम्हाला कॉल करू शकता आणि आमच्याशी माहिती मिळू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करण्याचं विसरू नका, कारण तुमच्या एक सबस्क्राईबने आमचं हुरूप वाढतं आहे आणि आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवून या चॅनलवर टाकू, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवर नवीन नवीन गायांची माहिती मिळेल आणि तुमचा पण फायदा होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. Thank you.